परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे. परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे. परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे. परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे. परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे.
परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे. परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे. परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे. परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे. परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे.
परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे. परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे. परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे. परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे. परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे.
परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे. परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे. परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे. परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे. परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे.
परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे. परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे. परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे. परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे. परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे.
परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे. परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे. परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे. परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे. परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे.
परिस्थिती बदलण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. जरी मला ती जाणवत नसली तरी माझ्यामध्ये ती ताकद आहे. कितीही अपयश आलं तरी त्याच्यावर मात करून यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये नक्कीच आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे. मी सुरक्षित आहे. माझं आयुष्य सुरक्षित आहे. मी आनंदी आहे.